माझ्या छोट्या दोस्तांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिली विषय गणित यातील बेरीज पुढे मोजून हा घटक अभ्यासणार आहोत. मनोरंजक पद्धतीने गणित शिकण्यासाठी यामध्ये कार्टून ॲनिमेशनचा वापर केला आहे. यामधून साध्य होणारी अध्ययन निष्पत्ती आहे 01.071.06. दैनंदिन व्यवहारात बेरीज वजाबाकीसाठी 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांचा वापर करतात. बालमित्रांनो, Smart learning with Sangharsha या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. समोरील चित्रात डाव्या बाजूला 5 मणी व उजव्या बाजूला 3 मणी दिसत आहेत. 5 अधिक 3 ही बेरीज करू. 1, 2, 3, 4, 5. 5च्या पुढील 3 संख्या क्रमाने मोजू. 6, 7, 8. एकूण 8 मणी झाले. बेरीज 8 झाली. पुढील उदाहरण पाहूया. या चित्रामध्ये डाव्या बाजूला 8 मणी दिलेले आहेत व उजव्या बाजूला 5 मणी आहेत. आता 8 अधिक 5 ही बेरीज करू. त्यासाठी 8 मण्यांच्या पुढच्या 5 संख्या मोजू. 9, 10, 11, 12, 13. एकूण मणी झाले 13. बालमित्रांनो, लक्षात ठेवा, एका संख्येत दुसरी संख्या मिळवताना पहिल्या संख्येच्या पुढील दुसऱ्या संख्येएवढ्या संख्या क्रमाने मोजल्या की आपल्याला त्या संख्यांची बेरीज मिळते. जेव्हा आपण दोन संख्यांची बेरीज करत असतो, दोन संख्यांची बेरीज करताना मोठ्या संख्येच्या पुढील लहान संख्येएवढ्या संख्या क्रमाने मोजणे सोपे असते. जसे की 4 अधिक 9 ही बेरीज करताना 4 नंतर 9 संख्या मोजण्यापेक्षा 9च्या पुढे 4 संख्या मोजणे सोपे आहे. हे समजण्यासाठी पुढील उदाहरणांचा अभ्यास करूया. चला बेरजेचा सराव करू. स्क्रीनवर 1 ते 20 संख्यांची पट्टी दिसत आहे. याचा वापर आपण पुढे मोजून बेरीज करण्यासाठी करणार आहोत. चला तर मग पहिले उदाहरण पाहूया.
पहिले उदाहरण आहे 8 अधिक 6 बरोबर किती? ही आहे बुद्धिबळातील एक सोंगटी. 8 अधिक 6 करायची असल्याने प्रथम मी ती 8वर ठेवते. आता 8च्या पुढे 6 घरे जाऊया. 9, 10, 11, 12, 13, 14. 8च्या पुढे 6 अंक मोजल्यावर उत्तर आले 14. म्हणजेच 8 अधिक 6 बरोबर 14. पुढील उदाहरण आहे 4 अधिक 9 बरोबर किती? या उदाहरणामध्ये आपल्याला 4मध्ये 9 मिळवायचे आहेत. 4पेक्षा 9 संख्या मोठी असल्याने 4च्या पुढे बेरीज करताना 9 मोजण्यापेक्षा 9 या संख्येच्या पुढे 4 मोजून बेरीज केली तर बेरीज करणेही सोपे जाईल आणि बेरीजही पटकन होईल. आपण आता सोंगटी 9वर ठेवणार आहोत आणि 9च्या पुढे 4 घरं 4 संख्या मोजूया. 10, 11, 12, 13. उत्तर आले 13. पुढील उदाहरण आहे 7 अधिक 5 बरोबर किती? येथे 7 ही संख्या मोठी असल्याने आपण 7वर सोंगटी ठेवूया आणि 7च्या पुढे 5 संख्या मोजूया. 7च्या पुढे 8, 9, 10, 11, 12. उत्तर मिळाले 12. पुढील उदाहरण आहे 7 अधिक 7 बरोबर किती? सोंगटी 7वर ठेवूया आणि 7 संख्या पुढे चालूया. 8, 9, 10, 11, 12, 13, 14. 7च्या पुढे 7 संख्या मोजल्यावर उत्तर 14 मिळाले. पुढील उदाहरण आहे 12 अधिक 4 बरोबर किती? 12मध्ये 4 मिळवायचे आहेत. आपण सोंगटी 12वर ठेवूया. 12च्या पुढे 4 अंक मोजा पाहू. 13, 14, 15, 16. अगदी बरोबर, उत्तर आले 16. आता सोडवलेल्या 5 उदाहरणांमध्ये पुढे मोजून बेरीज करताना आपण संख्यापट्टीचा वापर केला. या पुढील उदाहरणे आपण संख्यापट्टीचा वापर न करता करायची आहेत. पुढील उदाहरण आहे 15 अधिक 5 बरोबर किती? आता पुढे मोजून बेरीज करताना आपण 15 मनात ठेवायचे आहे आणि 15च्या पुढचे 5 अंक मोजायचे आहेत. 15च्या पुढे येतात 16, 17, 18, 19, 20. बेरीज आली 20. पुढील उदाहरण आहे 17 अधिक 2 बरोबर किती?
आता 17 ही संख्या मनात धरूया आणि 17च्या पुढे 2 अंक मोजूया. 17च्या पुढे येतात 18, 19. उत्तर आले 19. पुढील गणित आहे 12 अधिक 6 बरोबर किती? 12मध्ये 6 मिळवायचे आहेत. 12 हा अंक मनात ठेवूया. 12च्या पुढे 6 अंक मोजूया. 13, 14, 15, 16, 17, 18. बेरीज आली 18. पुढील उदाहरणात 13 अधिक 4 यांची बेरीज करूया. 13 ही संख्या मनात धरा बरं. आता 13च्या पुढे 4 अंक मोजूया. 14, 15, 16, 17. उत्तर आले आहे 17. आता आपण 11मध्ये 7 मिळवूया. 11 हा अंक मनात धरूया. 11च्या पुढे 7 अंक मोजा बरं. 12, 13, 14, 15, 16, 17, 18. उत्तर आले आहे 18. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.